माथेरान या लोकप्रिय पर्यटन स्थळाकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी मुख्य प्रवेशद्वार असलेल्या नेरळ रेल्वे स्थानकाचे रूप आता अधिक आधुनिक होत आहे. नेरळ फलाट क्रमांक एकवर प्रवाशांच्या सोयीसाठी बसवण्यात आलेला स्वयंचलित सरकता पायरी मार्ग एक्सिलेटर आज शुक्रवार सायंकाळी पाच वाजता प्रवाशांच्या सेवेत खुला करण्यात आला आहे. या एक्सिलेटरचा शुभारंभ मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर यांच्या हस्ते होणार होता. मात्र त्यांचा नेरळ दौरा पुढे ढकलल्याने अखेर रेल्वे प्रशासनाने स्वतःच हा मार्ग प्रवाशांसाठी सुरू करण्याचा निर्णय घेतला. स्थानक प्रमुख गुरुनाथ पाटील यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. या स्वयंचलित शिडी मार्गामुळे आता प्रवाशांना, अंध अपंग नागरिकांना आज फलाटादरम्यान सहज आणि सुरक्ष सुरक्षितपणे ये जा करणे अधिक सोपे झाले. विशेष म्हणजे पहिल्या डब्याजवळ आणखी एक सरकता पायरी मार्ग बसवण्याचे काम देखील रेल्वेकडून लवकरच पूर्ण केले जाणार आहे. याच भागात प्रवाशांसाठी बसवण्यात आलेली स्वयंचलित लिफ्ट देखील आकर्षणाचे केंद्र ठरली आहे. लिफ्टच्या बाह्य भागावर दिलेल्या गुलाबी रंगाची शेडमुळे ती महिलांच्या विशेष पसंतीस उतरली आहे. वयोवृद्ध, अपंग आणि महिला प्रवाशांसाठी ही सुविधा अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. दररोज हजारो प्रवासी आणि पर्यटक माथेरानकडे जाण्यासाठी नेरळ स्थानकावरून प्रवास करतात. त्याचप्रमाणे प्रवाशांचा वाढता ओघ लक्षात घेऊन मध्य रेल्वे प्रशासनाने नेरळ स्थानकाचे आधुनिकन आधुनिकीकरण, पादचारी पूल, एक्सिलेटर शिडी मार्ग आणि लिफ्टसारख्या सुविधांची उभारणी के उभारणी हाती घेतली आहे. दरम्यान नेरळ दोन नंबर स्थानकाच्या कामालाही लवकरच सुरुवात होणार असल्याची माहिती मिळाली आहे. या सर्व विकास कामामुळे नेरळ स्थानकाचे रूपच पालटणार असून प्रवाशांना अधिक सुखसोयी, आधुनिक आणि आकर्षक वातावरणाचा लाभ मिळणार आहे. सायंकाळी सरकत्या पायऱ्या सुरू होताच प्रवाशांनी उत्साहाने त्याचा लाभ घेण्यास सुरुवात केली आहे. गुलाबी रंगाच्या झळाळीने सजल सजलेले लिफ्ट क्षेत्र आणि आधुनिक शिडी मार्गामुळे नेरळ स्थानक आज परिसरातील नवे आकर्षण केंद्र ठरत आहे.